नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. उद्धव ठाकरेंच्या टोमणा मारण्याच्या सवयीचा परिणाम काय होतो हे तुम्हाला आता मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आपल्या सोबत एखाद्या माणसाला सन्मानाने बसवावं, त्याला आपल्या सोबत सत्तेत सहभागी होण्याचं आमंत्रण द्यावं आणि मग त्याची सगळ्यांच्या समोर बोलता बोलता कशी काढावी याचं उत्तम प्रशिक्षण उद्धव ठाकरे देऊ शकतील, इतके ते वाकबगार झालेले आहेत. उद्धव ठाकरेंच्या मनात तरी नेमकं काय आहे असा प्रश्न अनेक वेळा पडून जातो. म्हणजे उद्धव ठाकरेंनी नाना पटोले आणि जितेंद्र आव्हाड यांच्या समोर त्यांचा उल्लेख करून त्यांच्या काळातल्या सरकारची कशी काशी केली आहे हे तुम्हाला मी आता ऐकवणार आहे. आणि हे ऐकण्यापूर्वी तुम्हाला थोडी मानसिकता तयार करून ठेवावी लागणार आहे. म्हणजे मी जे सतत म्हणत आलोय ना की राजकारणात काहीही होऊ शकतं, काहीही होऊ शकतं, कोणी कोणाच्या जवळ असू शकतं, कोणी कोणाच्या लांब जाऊ शकतं, काही होऊ शकतं. आणि उद्याच्या स्थितीमध्ये राजकारणात कोणाचं पाऊल कोणतं असेल सांगता येत नाही. आता या सगळ्यामध्ये उद्धव ठाकरेंनी नाना पटोले आणि जितेंद्र आव्हाड यांचं नाव घेऊन कशी उद्धरली आहे ते बघा.
वीज बिल माफ करा म्हटल्यानंतर मला आठवत आहे जुन्या गोष्टींची, जुन्या एका गोष्टीची आठवण झाली. माझ्यासोबत आज नाना पण आहेत, जितेंद्र आहेत. त्यावेळेला तुमचं सरकार होतं आणि हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांनी संभाजीनगरला जाहीर मागणी केली होती किंवा आपण असं जाहीर केलं होतं की आमचं सरकार आल्यानंतर शेतकऱ्यांना वीज बिल माफ करू. तत्कालीन मुख्यमंत्री सुशील कुमार शिंदे होते, ते तत्कालीन होते आणि त्यांनी तत्काळ ती मागणी मान्य करून निवडणुकीच्या आधी शून्य रकमेची बिलं ही शेतकऱ्याला द्यायला सुरुवात केली. त्याच्यानंतर निवडणुका झाल्या, पुन्हा एकदा काँग्रेसचं सरकार आलं, विलासराव देशमुख मुख्यमंत्री झाले आणि निवडणूक झाल्यानंतर महिनाभरानंतर दामदुपटीने वीज भरणा करा नाहीतर तुमचं कनेक्शन कापून टाकू ही दरडावणी सुरू झाली. मला असं वाटतं तशीच ही थोडीशी गोष्ट दिसते.
ऐकलं? आता उद्धव ठाकरेंना हे सगळं बोलत असताना आपण या दोघांच्या पक्षासोबत आहोत याची जाणीव नसेल का? बिलकुल असणार. उद्धव ठाकरे एवढे असमंजस नेते तर नक्कीच नाहीत की वाटेल ते बोलून जातील, काहीतरी बोलतील असं तर नसेल नक्की. म्हणजे उद्धव ठाकरेंचा स्वभाव या गोष्टीसारखा, म्हणजे मी ती नेहमी गोष्ट सांगतो ना, तसा तर नसेलच ना. म्हणजे एक गोष्ट सांगतो, म्हणजे तसे उद्धव ठाकरे नाहीत हे कळावं यासाठी ती गोष्ट सांगतो. एक ब्राह्मण होता आणि त्या ब्राह्मणाला मोठ्या नवसानी मुलगा झाला, खूप मोठ्या नवसानी मुलगा झाला. आणि देवाला त्याने नवस बोलला होता की मला जर मुलगा झाला तर त्याचा व्रतबंध सोहळा होईपर्यंत त्याच्याशी मी बोलणार नाही किंवा त्याला माझ्याशी बोलू देणार नाही.
आता देवाला केलेला नवस देवाने ऐकला आणि या ब्राह्मणाच्या पोटी मुलगा देऊन टाकला. मुलाशी बोलायचं नाही किंवा मुलाला आपल्याशी बोलू द्यायचं नाही, बाकी त्याच त्याचं आयुष्य चाललंय. सात आठ वर्षाचा होईपर्यंत बाप आपल्या पोराशी बोलला नाही की पोराला आपल्याशी बोलू दिलं नाही. लांब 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 राहिला आणि व्रतबंध संस्कार करायची वेळ आली. पहिलं बोलणं कोणतं असेल तर झाकून कानात गायत्री मंत्र सांगणं, हे पहिलं बापाचं मुलाशी बोलणं आणि मग मुलानं बापाशी बोलायचं आहे. आता हे भिक्षुकी करणारे, याज्ञिकी करणारे ब्राह्मण, पोरानं बापानं पोराच्या कानात गायत्री मंत्र सांगितला आणि सगळं झाल्यावर पोराला म्हटला की बाळा तुझा शब्द मला बाबा ऐकायला मी उत्सुक आहे, बोल माझ्याशी काहीतरी. आणि मग पोरानं सांगितलं, बाबा बाबा तुमचं टक्कल केलंय तुम्हाला शेंडी दिसतीये, माझं टक्कल केलंय मला शेंडी दिसतीये, काकाचं टक्कल केलंय त्यांना शेंडी दिसतीये, आईचं कधी करायचं? आता आईचं कधी करतात हे पोराला माहितच नव्हतं ना, बोलून टाकलं. एवढ्या वर्षांनी नवसाचं पोरग बोललं आणि ते असं अभद्र बोललं. आता हे तर असे नसतील ना, म्हणजे त्या पोरासारखे माहीत नसलेले अज्ञानी असे नसतील ना, ते चांगलेच असतील. उद्धव ठाकरे जे काही बोलले म्हणजे काँग्रेसच्या सरकारची इज्जत काढली आहे. सुशील कुमार शिंदे मुख्यमंत्री असताना वीज बिल माफ करण्याचा विषय सुशील कुमार शिंदेंनी करावा, निवडणुकीच्या आधीची सगळी वीज बिलं फ्री म्हणजे शून्य वीज बिलं करून द्यावीत. निवडणूक संपल्यावर मुख्यमंत्री बदलले, विलासराव देशमुख मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी मात्र भरमसाठ दामदुपटीची बिलं दिली. ही काँग्रेसनं केलेली फसगत, ही काँग्रेसनं केलेली फसगत मीडियाच्या समोर काँग्रेस नेत्याच्या उपस्थितीमध्ये उद्धव ठाकरेंनी सांगावी, हे काय कारण असेल बरं? देवेंद्र फडणवीस लिफ्टमध्ये एकत्र गेले त्याचा परिणाम की अजून काही? म्हणजे उद्धव ठाकरेंच्या मनामध्ये दुसरं काहीतरी येतंय का? कारण मणी वसे ते तोंडी बसे, जे मनात असतं, जे काँग्रेसविषयीचा राग, काँग्रेसविषयीचं ते मागं बोलले पण होते ना, शेण कोणीतरी शेण खाल्लं वगैरे अशा काही गोष्टी ते बोलले होते, पाठीत खंजीर, हे सगळं ते तेच बोलले होते मागच्या काळामध्ये. उद्धव ठाकरेंच्या मनामध्ये काँग्रेसच्या विरोधातली जी खदखद आहे ती का बरं आहे ते पण लक्षात घ्या, ती का बरं आहे ते पण लक्षात घ्या. काँग्रेसच्या विरोधातली खदखद आहे की काँग्रेस एक जागा होती, उद्धव ठाकरेंना सोबत घेतलं, तेरा जागेवर गेला.
एक जागा होती, उद्धव ठाकरेंना सोबत घेतलं, तेरा जागेवर गेला. आता राज्यात मोठा भाऊ काँग्रेस होतोय आणि असा मोठा भाऊ झालेला काँग्रेस उद्धव ठाकरेंच्यासाठी अडचण असू शकते, कारण नाना पटोलेंनी सांगितलं आम्ही दीडशे जागा मागू शकतो म्हणून. मग काँग्रेस अधिक वाटा घेईल तर आपल्याकडं काय, हा प्रश्न उद्धव ठाकरेंना वाटल्याशिवाय राहणार नाही ना. म्हणूनच उद्धव ठाकरेंच्या मनामध्ये या धास्तीतून असे वाक्य गेले आहेत. मागे एक प्रेस कॉन्फरन्स झाली होती आणि त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये पत्रकारांनी उद्धव ठाकरेंना विचारलं होतं की तुम्ही परत महायुतीत जाणार का, एनडीए मध्ये जाणार का? तेव्हा त्याचं उत्तर जे उद्धव ठाकरेंनी दिलं होतं ना ते जरा नीट बघून घ्या.
बरं ठीक आहे, मला समजा जायचंय, यांच्यामध्ये बसून आता हो सांगू, यांच्यामध्ये बसून आता हो सांगू, यांच्यामध्ये बसून आता हो सांगू.
कळलं? म्हणजे मी गेलो तर इथं सांगू का, यांच्यासमोर सांगू का? मनात नाही असं नाही, मनात आहे असा त्याचा अर्थ होतो. फक्त सांगू कसं हा प्रश्न आहे आणि ते सांगू कसं जे मनात दाबून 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 ठेवलंय ना ते अशा निमित्ताने व्यक्त होत असतं. उद्धव ठाकरेंच्या या विधानावर तुम्हाला काय वाटतंय ते नक्की कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.